उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेनेने ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करताच शहरातील शिवसैनिकांनी जल्लोष साजरा करून फटाक्याची आतषबाजी केली. पाहूया त्याचे थेट दृश्य.
बाळासाहेब ठाकरे यांचा. ओम दादा तुम आगे बढ़ो. साहेबांचा, शिवसेना भारतीय जनता पार्टीचा, शिवसेना भारतीय जनता पार्टीचा, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा. अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? कोण आला रे कोण आला? कोण आला रे कोण आला? शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेना.
2 मिनिटापूर्वी आदरणीय पक्षप्रमुखांनी धाराशिव लोकसभेसाठी युवा नेते आणि युवा सेनेचे महाराष्ट्राचे सचिव आदरणीय ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. त्याचा आनंद साजरा करतोय आणि आनंदासोबतच आत्तापासून आम्ही अहोरात्र काम करून ओमराजे निंबाळकर यांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी व या भागातील लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी म्हणून आम्ही त्यांना विजयी करणार आहोत. आजच्या क्षणापासून हे आमचं वर्किंग चालू राहील. आदरणीय ओमराजे निंबाळकर जे गेल्या पंचवार्षिकमध्ये विधानसभेसाठी कळंबमधून त्यांनी जे काम केलेलं आहे ते उल्लेखनीय काम होतं. अचानक युती तुटल्यामुळे जे थोडक्या मताने टेक्निकली त्यांचा पराभव झाला असताना सुद्धा सत्तेच्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येक व्यापारी असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, विद्यार्थी असेल, सगळ्यासाठी अहोरात्र काम केलं आणि जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले आहेत. या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन लोकांची इच्छा जी काय आहे ते मागणी, लोकांची इच्छा समजून घेऊन पक्षप्रमुखांनी हा निर्णय घेतलेला आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो.
निर्भीड, निपक्ष, सडेतोड उस्मानाबाद लाईव्ह आता यूट्यूबवरही. ताज्या व्हिडिओ बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. यूट्यूबवर सर्च करा उस्मानाबाद लाईव्ह, करा क्लिक, रहा अपडेट.